नमस्कार मित्रांनो, मी अक्षय. अ, बरेच दिवसांनी Ninad आला आहे शॉपमध्ये, तर बराच स्टॉक आला आहे नवीन शॉपमध्ये. त्या साईजमध्ये बिग गेमसाठी तुम्हाला मेरेडिथचे लूज देखील हो, पावसाळ्यात जर तुला लागणार असतील ना तर fire tiger, red head, pearl असे भ ते रिस्टॉक झालेलं आहे. एकशे पंचवीस एम एममध्ये जी मोठी साईज आहे ती साईज पण रिस्टॉक झालेली आहे. अ, अ, जे बकटेल.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, आज अलिबागमध्ये आहे. तुम्ही मागं बघू शकताय Fish - on shop आहे, त्या शॉपला व्हिजिट करणार आहे आज. आणि आज काय काय खरेदी करणार आहे ते सुद्धा या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला मित्रांनो बघायला भेटणार आहे. तर हा कुठे आहे अलिबागचा दुकान, हा तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळणारच आहे. तर आज खास लुअर वगैरे पावसाळ्यात कुठले कुठले वापरणार आहेत ते सुद्धा बघूया. आणि आज काय मी घेणार आहे ते सुद्धा आज तुमच्यासाठी खुशखबर आहे. तर चला व्हिडिओकडे आपण सुरुवात करूया. मित्रांनो, अक्षयदादाच्या शॉपमध्ये आलेलो आहे मी. तर थोडीफार आपल्याकडे जिगेड वगैरे जिग किंवा लुअर वगैरे पावसाळ्यासाठी आहेत काय हे थोडी माहिती घेण्यासाठी आपले व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर पडावं म्हणून मी इथं आलेले आहे. तर
नमस्कार मित्रांनो, मी अक्षय. अ, बरेच दिवसांनी Ninad आला आहे शॉपमध्ये, तर बराच स्टॉक आला आहे नवीन शॉपमध्ये. तर मी थोडे तुम्हाला आता जे आपल्याकडे रबरमध्ये झिंगा स्केल्सचे जे नवीन प्रॉडक्ट आहे ते रिस्टॉक झालेलं आहे. एकशे पंचवीस एम एममध्ये जी मोठी साईज आहे ती साईज पण रिस्टॉक झालेली आहे. आणि त्यासोबत शंभर ग्रा शंभर एम एमची जी छोटी साईज रेग्युलर साईज असते ती पण रिस्टॉक झालेली आहे. तर याच्यात आपल्याकडे अ, एकशे पंचवीस ग्राममध्ये ऑलमोस्ट सगळे कलर्स अवेलेबल आहेत जे झिंगा ब्रँडकडनं येतात. त्यासोबत नेहमी चालणारे झिंगामधले ड्रा डार्क टायगर प्रॉन, नंतर हा नवीन आलेला कलर चार्ट रेडेड हा पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
काय प्राईस आहे त्याची?
अ, ह्याचा जर सिंगल पीस घ्यायला गेलास तर एकशे चाळीस रुपये सिंगल पीस येतं आणि पॅकेट वाईज घ्यायला गेलास तर अ, सातशे रुपये पर पॅकेट जातं.
हुक नाही ना त्याला?
से हुक नाही आहेत.
हुक
हुक पण ह्यांच्या ह्यांना लागणारे हुक्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. सेम स्केल्स ब्रँडकडनंचे अवेलेबल आहेत आपल्याकडे. आणि जी मोठी साईज आहे तो सिंगल पीस अडीचशे रुपयाला जातो आणि पॅकेट आहे ते दोनशे सत्त सातशे पन्नास रुपयाला जातं. तर हे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसंच पावसाळ्यात चालणारं अ, उज्जो ट्विस्टर्स हे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यासोबत स्टॉर्मचे लार्गो शॅड्स, झीमॅनचे रबर लूज हे सर्व आपल्याकडे रिस्टॉक झालेलं आहे. त्यासोबत जर अ, रावस फिशिंग करत असाल तर रावस फिशिंगसाठी लागणारं तुम्हाला अ, अ, जे बकटेल जीग आहेत हे देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. मस्टर्ड ब्रँडमध्ये आहेत, म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या ब्रँडमध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. डुओचे जिगहेड डुओचे जिग्स पण अवेलेबल आहेत. अ, ह्यांना स्पिन स्पिन पॅटर्नमध्ये पण आहेत, म्हणजे मागे एक स्पून टाईपचं मेटल असतो जेणेकरून अट्रॅक्शन आपल्याला जाम चांगल्या प्रकारचं भेटतं.
कितीला आहे ती एक?
अ, ह्याच्यामध्ये माझ्याकडे चाळीस ग्राम आणि तीस ग्राम आहे. हा जो चाळीस ग्रामचा आहे तो सहाशे पंचेचाळीस रुपयाला आहे आणि जो तीस ग्रामचा आहे त्याची किंमत आहे सहाशे सोळा रुपये.
हे दोन्ही आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्या व्यतिरिक्त रपालामध्ये पण जर चांगल्या ब्रँडमध्ये तुम्हाला जर्कबेट हवे असतील तर जर्कबेट देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. गिलीजमध्ये बॅकवॉटर्समध्ये क्लासिक घोस्ट आहे, हे आपल्याकडे अवेलेबल आहे.
जे
ह्याची किंमत आहे मित्रांनो सातशे नव्वद रुपये. हाय क्वालिटी लूज आहेत, मेड इन ऑस्ट्रेलिया असतात. जर बॅकवॉटर्समध्ये तुम्हाला तांबी आणि जिताडे यांच्यासाठी जामच चांगला रिपोर्ट आहे ह्याच्यावर. त्या व्यतिरिक्त नवीन स्टॉकमध्ये कसान अल्ट्रा मिनो हे बॅरामुंडीसाठी जामच स्पेशल लूर आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये माझ्याकडे जवळजवळ सहा कलर्स अवेलेबल झालेले आहेत. तर हे पण आपला स्टॉ- तर मित्रांनो रबर लूजमध्ये पण आपल्याकडे बऱ्याच व्हरायटी आलेल्या आहेत. प्री रिग्डमध्ये आपल्याकडे बर्कलीचे पॉवर बेटमध्ये आपल्याकडे आलेले आहेत. मोठ्या साईजमध्ये बिग गेमसाठी तुम्हाला मेरेडिकचे लूज देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत बारा सेंटीमीटरमध्ये. त्यामध्ये आठ सेंटीमीटरचा व्हेरियंट पण आपल्याकडे अवेलेबल आहे. फायर टायगर, रेड हेड असे सगळे चालू असणारे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्या व्यतिरिक्त लुकानाचा सांबा कर्ली टेल तो पण आपल्याकडे अवेलेबल झाला आहे. हवसमध्ये आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचे रबर लूज पण अवेलेबल आहेत. नंतर रिपल शॅड पॅटर्नमध्ये देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे जाम फेमस लूर आहेत मित्रांनो, जाम चांगला रिपोर्ट असतो. रबरमध्ये तुम्हाला स्नॅपर्स, बॅरामुंडी कॅच करण्यासाठी जामच चांगले लूज आहेत.
पावसाळ्यात वगैरे कुठले लूर आहेत?
हो, पावसाळ्यात जर तुला लागणार असतील ना तर fire tiger, red head, pearl असे भडक कलर किंवा चमकणारे कलर तू जास्त वापरू शकतो, जेणेकरून तुला रिपोर्ट चांगला लागायची शक्यता असते. त्याच्या व्यतिरिक्त जर तुला ब्रेड लाईन्स घ्यायचे असतील तर आपल्याकडे सफिक्समध्ये आहेत. बजेटला बजेट बजेटमध्ये आपल्याकडे अडीचशे रुपयापासून पण ब्रेडेड लाईन अवेलेबल आहेत. तसंच चांगल्या ब्रँडेडमध्ये तुम्हाला बर्कली, सफिक्स असे मो शिमानो असे मोठे मोठे ब्रँड पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता आपण रॉडच्या सेक्शनकडे आलेलो आहोत. तर रॉडच्या सेक्शनमध्ये आपल्याकडे डायवा, शिमानो, त्याच्याचसोबत बर्कली, मेजर क्राफ्ट, त्याच्यानंतर ओकुमा असे मोठ्या मोठ्या ब्रँडचे रॉड अवेलेबल आहेत. जर तुम्ही बिगिनर असाल, थोड्या बजेट रेंजमध्ये रॉड बघत असाल तर क्रॉकोडाईल किंवा विक्ट्री स्पिन असे आपल्याकडे बजेटमध्ये बसणारे रॉड्स देखील अवेलेबल आहेत. म्हणजे एक जर तुम्हाला जनरल अंदाज द्यायला गेलो तर आपल्याकडे साडेसातशे ते आठशे रुपयापासून पण रॉड चालू होतात. जर चांगल्या क्वालिटीमध्ये घ्यायचं असेल तुम्हाला तर तुमच्यासाठी आपल्याकडे सोळाशे सतराशेपासून पण रॉड चालू आहेत. ब्रँडेडमध्ये एकवीसशे बावीसशे रुपयापासून पण तुम्हाला चांगले रॉड अवेलेबल होऊन जातील आपल्याकडे.
तर आता डायवामध्ये आहे का रॉड?
डायवामध्ये आत्ता आपल्याकडे डायवा डी वेव हा रॉड स्टॉकमध्ये आहे. सध्या सगळ्यात चांगला चालणारा, चांगला परफॉर्मन्सवाला रॉड आहे. जर एक तीन हजार किंवा सॉरी दोन हजारच्या रेंजमध्ये जर तुम्ही एखादा बजेट रॉड बघत असाल ब्रँडेडमध्ये तर डायवा डी वेव हा सगळ्यात जास्त चांगला चालणारा रॉड आहे आपल्याकडे अवेलेबल.
मित्रांनो, आपल्याकडे स्पिनिंग रील्समध्ये देखील बजेट सेक्शनमध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्ही ब बिगिनर रेंजमध्ये बघत असाल किंवा जर तुम्हाला लहान मुलांसाठी देखील जर घ्यायचं असेल स्पिनिंग रील किंवा छोटे सेटअप घ्यायचे असेल त्यासाठी देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो. साधारण अक हजार ते अकराशे रुपयापासून चालू होतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे स्पूल आहेत ते तुम्हाला मेटलचे स्पूल भेटतात रीलमध्ये. बॉडी आहे ती डिपेंड करतं की कधी प्लास्टिकची भेटू शकते, कधी ग्राफाईटची भेटू शकते. ब्रँड वाईज किंवा क्वालिटी वाईज त्याची किंमत वर खाली होत असते, त्यानुसारच तुमची जी म मटेरियल आहे रीलसाठीचं ते चेंज होत असतं. आता जर ब्रँडेडमध्ये बोलायला गेलो आपण तर ब्रँडेडमध्ये आपल्याकडे चौदाशे रुपयापासून डायवाची डायवाची स्ट्राईक फोर्स ही रील अवेलेबल आहे. त्याच्या व्यतिरिक्त ओकुमामध्ये देखील आपल्याकडे आता रील अवेलेबल झालेल्या आहेत. ओकुमामध्ये अरिया आणि अलारिस या दोन बिगिनर रील्स आपल्याकडे स्टॉकमध्ये आलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला फेमस अशी शिमानो एफ एक्स ही पण आपल्याकडे स्टॉकमध्ये आलेली आहे. पेनमध्ये आपल्याकडे बऱ्याच व्हरायटी अवेलेबल आहेत. शिमानोमध्ये देखील बऱ्याच व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ही कुठली रील आहे?
ही पेन परसूट फोर थाउजंड सिरीजची रील आहे.
हां
पेन कंपनीची आहे, त्याच्यामुळे मजबूत, एकदम मजबूत अशी रील आहे. ग्राफाईट बॉडी येते, पॉवर नॉब, पॉवर हँडल दिलेला आहे, स्क्रू इन हँडल दिलेला आहे.
हां.
त्याच्यासोबतच पेनचा विश्वास आहे की मजबूती दिला एकदम चांगलं असं. आणि त्याच्यासोबत तुला उज्जोचा तांडव रॉड दिलेला आहे, त्यासोबत एक फिशॉनचं कवर पण दिलेलं आहे तुला ते. तर असा तुझा उज्जो तांडव तुला नऊ फूटमध्ये दिलेला आहे. हंड्रेड पर्सेंट कार्बन मटेरियलचा बनलेला आहे, लाईट वेट रॉड आहे, कम्फर्टेबल ग्रीप येणार तुला त्याच्याबरोबर आणि त्या कास्टिंगला पण एकदम तुला मजा येऊन जाईल याच्यावर. तर आशा करतो की तुला जाम मोठे मोठे कॅच होतील याच्यावर. आपल्या शॉपला व्हिजिट करा, काय काय प्रॉडक्ट्स तुम्हाला आवडतात ते नक्की एकदा बघा. आपण चांगल्यात चांगल्या प्राईजमध्ये देऊया आणि जर निनादचे सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला काहीतरी स्पेशल डिस्काउंट पण करून देऊ आपण नक्कीच.
तर मित्रांनो, फायनली आपली व्हिडिओ झालेली आहे. या शॉपला व्हिजिट केलेला आहे मी पण, आणि मी सुद्धा काही वस्तू घेतलेल्या आहेत. पेनची एक रील घेतलेली आहे आणि उजो तांडव एक रॉड घेतलेला आहे. तर तुम्हाला दादांनी छानशी तुम्हाला एक माहिती सांगितलेली आहे, पण नक्की या शॉपला व्हिजिट करा मित्रांनो. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आपली झालेली आहे. Bye bye.